बाराम गाव दामा गावडे गुलालाचा मानकरी गुड्डू बैल.
गाडी आली बघा पायथ्यावर कृपया. सुंदर गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल तो बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत आहे बघा. तिकडे बघा ब्रह्मा पळतोय, इकडे सुंदर गाडी आहे. दोन गाड्यामध्ये लढत लढत आणि ब्रह्माचं पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व.
चला ना आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
बिंदोरचे गुलालचे मानकरी देवीशा संदीप फुलावरे बारणे करांचा ब्रह्मा आजच्या मैदानात दोन बिंदोरचा मानकरी. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन संदीप शेठ फुलावरे बारणेकर.
गागोते मामा तिकडे नका जाऊ. हो मामा तिकडे नका जाऊ, इकडे थांबा, बैला आवरत नाही.
आणि आता एकच नाव बिंदोरला आहे गावदी प्रसन्न अश्विनी महेश पाटील तरंग कोप साईड डावी. एक बादली 11,000 रक्कम स्वतःची व्हायला पाहिजे. बिंजोड बिंदोर आहे गावदी प्रसन्न काढू नाव.
हो बघ कालेकर, संतोष कालेकर.